श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळा निमगाव गावामध्ये दाखल झालेला आहे. तरी आज पाऊस झाल्यामुळं वारकऱ्यांची गैरसोय होते आणि अपदा बी होते. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं इंद आपल्या निमगाव गावामध्ये बघू शकता चप्पल झालेला आहे. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं निमगाव ह्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. पावसाने हजेरी लावल्यामुळं वारकऱ्यांचा आनंद, वारकऱ्यांचे अब्दा होत असते आणि आनंद बी होतो. तर पेरण्या करून आल्यामुळं वारकऱ्यांचा आनंद आनंद पण देवाला आल्यानंतर मागं काही चाललं असेल हे त्यांच्या ह्याच्यात नसतं. आपण जे बघत आहात श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत झालेलं आहे. दहाच मिनिटात निमगाव ह्या गावामध्ये आगमन होईल. मेंढरांचं गोल रिंगण. श्री संत जगद्गुरु पालखी सोहळा. आपण बघू शकताय.
तर मेंढरांचं गोल रिंगण पालखीला घातलेलं आहे श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचं निमगाव ह्या गावामध्ये आगमन झालेलं आहे. तरी मेंढरांचंही गोल रिंगण इथं घेतलेलं आहे. जशी संधी मिळेल तशी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीला माणसं दर्शन घेऊन जातात. तरी पाऊस झाले असल्यामुळं वारकऱ्यांना चालण्याची कसलीही गैरसोय होऊ नये म्हणून कागद वाटप केलेले आहे. आपल्या सेवेकरता पोलीस बी असतात, कर्मचारी सर्व असतात, डॉक्टर असतात. वर्षातून एकदाच वारी येते, आषाढी वारी म्हणतात ह्या वारीला. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखीचा जल्लोष आनंद दर्शन. चला मग.
श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी.
लय गर्दीत म्हणलं नको.
चला माऊली पुढे, दर्शन झालं, चला पुढे पटपट. चल राजा चल.